दोन समाजात तेढ निर्माण करून द्वेष पसरविणाऱ्या रामगिरी महाराजांना तात्काळ अटक करावी या मागणीचे निवेदन मजलिसच्या वतीने पोलीस प्रशासनास देण्यात आले. नाशिक येथे प्रवचनादरम्यान सरलाबेटचे रामगिरी महाराज यांनी मुस्लिम समाजाचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर बद्दल व धार्मिक गुरुबद्दल अपशब्द वापरून खोटी माहिती सांगितली. यामुळे समस्त मुस्लिम समाजाचे भावना दुखविल्या असून यामुळे सर्व मुस्लिम समाजामध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. कोणताही धर्म दुसऱ्या धर्माबद्दल टीका न करण्याची शिकवण देतो, परंतु काही लोक सध्या जाणून बुजून अशा प्रकारची भाषा वापरून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मुस्लिम समाजाचे पवित्र ग्रंथ कुराण व हजरत पैगंबरबद्दल कोणत्याही प्रकारचे अपशब्द सहन करू शकत नाही. प्रशासनाने अशा प्रकारे दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या रामगिरी महाराजांना तात्काळ अटक करून यासारख्या बेताल भाषा व खोटी पोस्ट करणाऱ्यावर लोकांवर कडक कायदेशीर कार्यवाही करण्याबाबतचे निवेदन सेलूचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांना देण्यात आले. या निवेदनावर मजलिसे ऐहरार तालुका अध्यक्ष मोहम्मद याहिया खान, हाफेज अमजद इशाती, सय्यद इम्रान हाशमी, मौलाना खाजा खासमी, मुफ्ती अब्दुल अजीज, मौलाना मुखतदीर, नगरसेवक शेख रहीम, रहीम पठाण, शफीक अली खान, नईम पठाण, इरफान लाला, शेख इर्शाद, सोहेल खान, अब्दुल वाजिद, शेख जुबेर आदीसह इतर बांधव उपस्थित होते.